मी आभारी आहे तुमची आणि त्याचबरोबर नेमबाजीचा उल्लेख त्यांनी केला स्वप्नील कुसळे ऑलिम्पिक विजेता पण कोल्हापूर हा नेम मारण्यात किती एक नंबरला आहे हे या लाभार्थी योजनेच्या ऑनलाईन नोंदणीवरून लक्षात येईल कारण लोकसंख्येच्या मानानं सर्वात जास्त ऑनलाईन नोंदणी मुख्यमंत्री लाडकी बहीण लाभार्थी योजना याची कोल्हापूर जिल्ह्यातून झालेली आहे आणि हा नेम कोल्हापूरनं मानलेला आहे मी आता ज्यांचे शब्द ऐकण्यास आपण आतूर आहात त्या माननीय उपमुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब यांना इथे बोलण्यासाठी आमंत्रित करते करवीर निवासिनी आई महालक्ष्मी अंबाबाईच्या चरणी नतमस्तक होतो हिंदवी स्वराज्याचे सरसंस्थापक छत्रपती शिवरायांना मानाचा मुजरा करतो भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना मानवंदना अर्पित करतो ज्यांनी स्त्री शिक्षणाची मुहूर्तमेढ ठेवली त्या क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले आणि ज्यांनी या देशामध्ये खऱ्या अर्थानं सुधारणा काय असते हे दाखवून दिलं ते राजश्री शाहू महाराज यांच्या चरणी देखील नतमस्तक होतो आजच्या कार्यक्रमामध्ये मंचावर उपस्थित असलेले आपल्या सर्वांचे लाडके मुख्यमंत्री आदरणीय एकनाथराव शिंदेजी आपले उपमुख्यमंत्री अजितदादा पवारजी पालकमंत्री हसन मुश्रीफजी आमचे सहकारी मंत्री चंद्रकांत दादा पाटील उदय सामंतजी खासदार धनंजय महाडिकजी धरेशील मानेजी या ठिकाणी मंचावर उपस्थित आमदार प्रकाश आंबेडकरजी प्रकाश आव्हाडेजी राजेश पाटीलजी राजेंद्र पाटील, पाटील यड्रावकरजी सदाभाऊ खोतजी अमल महाडिकजी निविदेता ताई माने राजेश क्षीरसागर भरमू अण्णा पाटील चंद्रदीपजी नरके सुरेशराव हळ हळवणकर संजय मंडलिकजी शौमिकाताई महाडिक अरुण डोंगळे सर्वच मंचावरील मान्यवर आणि या ठिकाणी उपस्थित सर्व माझ्या भगिनी आणि बंधूंनो आज खरं म्हणजे या शक्तीपीठात येऊन शक्तीची उपासना करण्याकरता शक्ती स्वरूपा आमच्या सर्व भगिनींचं दर्शन घेण्याकरता या ठिकाणी मी आलो आहे आणि म्हणून आपल्या सर्वांना नमस्कार करून आपले आशीर्वाद आमच्या तिघांकरता आणि आमच्या सरकार करता या ठिकाणी मी घेतो खरं म्हणजे आपल्याला ही देखील कल्पना आहे की आज आपण कोल्हापूरमध्ये आहोत आणि काल देशाचे प्रधानमंत्री माननीय मोदीजी पोलंडमध्ये होते आणि त्या ठिकाणी पोलंडमधून त्यांनी कोल्हापूरच्या स्मारकाला त्या ठिकाणी नमन केलं कारण कोल्हापूर जवळचं गाव वळीवडे या गावाने एकोणीसशे बेचाळीस ते एकोणीसशे अठ्ठेचाळीस या काळात पाच हजार पोलीस शरणार्थींना त्या ठिकाणी आपल्या गावात ठेवलं होतं आणि काल ज्यावेळेस माननीय पंतप्रधान पोलंडमध्ये गेले तर पोलंडच्या लोकांनी देखील कोल्हापूरचे आभार मानले आणि कोल्हापूरचं अभिनंदन केलं त्याबद्दल कोल्हापूरकरांनी त्या ठिकाणी खरं म्हणजे एक प्रकारे स्वागत केलं पाहिजे आणि ज्यावेळेस त्याचा उल्लेख पंतप्रधानांनी मराठीत केला, केला त्यावेळी प्रचंड दाद पोलंडच्या लोकांनी त्या ठिकाणी दिली हे देखील आपल्या सगळ्यांच्या लक्षात आलं आजचा कार्यक्रम आपल्याला कल्पना आहे माननीय मुख्यमंत्र्यांच्या नेतृत्वात आपल्या सरकारने हा निर्णय घेतला की महिलांना सक्षम केलं तरच आपण महाराष्ट्राचा विकास करू शकतो देशाचे प्रधानमंत्री माननीय मोदीजींनी सांगितलं विकसित भारत करायचा असेल तर या भारताची पन्नास टक्के लोकसंख्या असलेल्या आमची जी स्त्री शक्ती आहे ही स्त्री शक्ती सक्षम झाली ती जर देशाच्या मुख्य प्रवाहात आली ती जर अर्थव्यवस्थेच्या मुख्य प्रवाहामध्ये आली तरच आपला देश विकसित होऊ शकतो आणि म्हणून मोदीजींनी देखील अनेक कार्यक्रम हातामध्ये घेतले की ज्यातनं आपल्या महिलांना सक्षम करता येईल आता पंचवीस तारखेला मोदीजींच्या नेतृत्वात जळगावला लखपती दिदीचा कार्यक्रम आम्ही करणार आहोत आणि त्याचवेळी महाराष्ट्रामध्ये देखील मुख्यमंत्र्यांच्या नेतृत्वात आम्ही या ठिकाणी महिला सक्षमीकरणाचा कार्यक्रम सुरू केला मग लेख लाडकी सारखी योजना त्या ठिकाणी सुरू केली की ज्या माध्यमातन मुलीच्या जन्मापासनं तर ती अठरा वर्षाची होत पर्यंत एक लाख रुपये त्या मुलीला मिळाले पाहिजे मुलीच्या जन्माचं त्या ठिकाणी स्वागत केलं पाहिजे आमच्या महिलांना एस टी मध्ये अर्ध्या तिकिटात प्रवासाची योजना सुरू केली आणि मला अतिशय आनंद वाटतो ही योजना सुरू झाली तर त्यावेळी एस टीचे अधिकारी म्हणायचे एस टी आधीच तोट्यात आहे तुम्ही अजून तोट्यात टाकताय पण आमच्या महिलांनी इतक्या जोरदार प्रवास सुरू केला की तोट्यात असलेली एसटी फायद्यामध्ये आली आणि अर्ध्या तिकिटामुळे आज एस टीचा फायदा झाला त्यामुळे महिलांना काहीही दिलं तरी त्याचं सोनं करण्याची क्षमता महिलांमध्ये या ठिकाणी आहे आता ही लाडकी बहीण योजना आहे ज्या योजनेमध्ये पंधराशे रुपये प्रति महिना आपण महिलांना देतो काही लोक याच्यावर देखील टीका करतात काही लोक म्हणतात तुम्ही महिलांना विकत घेताय का तुम्ही त्या ठिकाणी त्यांना लाच देताय का खरं म्हणजे बहिणींनो हे संवेदनहीन लोक आहेत यांना बहिणीचं प्रेम समजू शकत नाही अरे पंधरा त्या ठिकाणी पंधराशे रुपये नाही पंधरा कोटी रुपये दिले तरी देखील बहिणीचं आणि आईचं प्रेम कधी विकत घेता येत नाही प्रेमाला कधी लाज देता येत नाही प्रेमाचं उतराई हे केवळ न होता येतं पण या ठिकाणी ही योजना बंद पडली पाहिजे याकरता सातत्याने प्रयत्न कोर्टामध्ये गेले कोर्टात हारले मला आजही आठवतं ज्यावेळी विधानसभेमध्ये आम्ही याची घोषणा केली हेच विरोधी पक्षाचे लोक म्हणत होते दहा टक्के महिलांना देखील हे मिळणार नाही आम्ही सांगितलं आम्ही अडीच कोटी महिलांना देणार आहोत आज आपण पाहू शकतो जवळजवळ सव्वा कोटीच्या जवळपास महिलांपर्यंत आपण पोहोचलो आणि पुढच्या महिन्यापर्यंत अडीच कोटी महिलांच्या खात्यामध्ये त्या ठिकाणी पैसा पोचणार आहे आणि काळजी करू नका हे सावत्र भाऊ काहीही सांगत असले तरीही दर महिन्यात हा पैसा तुमच्या खात्यामध्ये येईल त्याची तरतूद बजेटमध्ये केली आहे आणि तुमच्या आशीर्वादाने पुढच्या वर्षी त्याच्या पुढच्या वर्षी त्याच्या पुढच्या वर्षी दरवर्षी बजेटमध्ये याची तरतूद असणारच आहे त्यामुळे ही योजना केली तर ती बंद होणार नाही हा देखील विश्वास मी देतो आणि यासोबत ही देखील आनंदाची गोष्ट आहे की आज आमच्या मुलींकरता राजश्री शाहू महाराजांनी ज्या प्रकारे सांगितलं त्या प्रकारे पूर्णपणे उच्च शिक्षण त्या ठिकाणी मोफत देण्याचा निर्णय आपल्या सरकारने घेतला सर्व प्रकारचे कोर्सेस इंजिनिअरिंग डॉक्टर एमबीए बीबीए सगळ्या प्रकारच्या कोर्सेसमध्ये आता आमच्या मुलींची फी राज्य सरकार त्या ठिकाणी भरणार आहे त्यामुळे मुलींना शिक्षणामध्ये कुठलाही अडथळा असणार नाही ही, ही व्यवस्था आपल्या सरकारने केली आहे आज आपल्याला माहिती आहे बचत गटाची एक मोठी आंदोलन आपण सुरू केलं जवळजवळ या ठिकाणी पासष्ट लाख बचत गटाशी कुटुंब आपण जोडले आणि त्यासोबत त्याचा जो रिव्हॉल्व्हिंग फंड आहे तो मोठ्या प्रमाणात वाढवला जवळजवळ नऊ हजार कोटी रुपये बचत गटांना त्या ठिकाणी आपण दिले महिलांना पैसे दिले तर फायदा काय असतो महिलांना दिलेलं कर्ज शंभर टक्के परत आलं एकही नवीन पैसा एकाही गटाने त्या ठिकाणी बुडवला नाही किंबहुना ते, ना कि ते पैसे कसे वाढवता येतील हाच प्रयत्न आमच्या महिलांनी केला आणि म्हणूनच आज या सगळ्या महिला केंद्रित नीतीमुळे आमच्या महिलांना त्या ठिकाणी केंद्रस्थानी आणण्याचा प्रयत्न आपला चाललेला आहे अंधू भगिनींनो ही गोष्ट खरी आहे की राज्यामध्ये आत्ताच अजितदारांनी सांगितलं काही दुर्दैवी घटना देखील घडल्या बदलापूर सारखी घटना की ज्या ठिकाणी आमच्या चिमुकलीला त्या ठिकाणी अत्याचाराला समोर जावं लागलं अशा प्रकारच्या घटना घडता कामा नये अशा प्रकारच्या घटना या खऱ्या अर्थानं त्या ठिकाणी मानवतेला काळीमा फासणाऱ्या आहेत पण त्याच वेळी अशा घटनांवर राजकारण करणं यापेक्षा मोठी संवेदनहीनता दुसरी कुठलीच नाही या ठिकाणी आम्ही ठरवलंय अशा प्रकारच्या ज्या घटना आहेत या घटनांमधले जे आरोपी आहेत आम्ही यांना सोडणार नाही यांना जो कठोरात कठोर शिक्षा आहे अगदी फाशी पर्यंतच्या शिक्षा मिळत पर्यंत शांत बसायचं नाही असं या ठिकाणी आम्ही ठरवलेलं आहे आणि कुठल्याही परिस्थितीमध्ये आम्ही हे सहन करणार नाही पण मला एका गोष्टीचं आश्चर्य वाटत अरे मुलगी कुठली असली तरी आपलीच असते कलकत्त्यामध्ये एका स्त्री डॉक्टरवर इतका भयानक आणि अनन्वित अत्याचार झाला तो अत्याचार झाल्यानंतर यांची तोंड देखील उघडली नाहीत तो अत्याचार झाल्यानंतर ते ममताजींच त्या ठिकाणी तारीफ करत राहिले एका शब्दाने त्याची निंदा केली नाही मात्र या ठिकाणी महाराष्ट्रामध्ये सरकारने राजीनामा द्यावा गृहमंत्र्यांनी राजीनामा द्यावा राजी अशा प्रकारच्या त्यांच्या मागण्या होत आहेत मि योड़स हो, त्या मी त्यांना एवढंच सांगतो अरे छत्रपती शिवाजी महाराजांनी आम्हाला सांगितलंय या ठिकाणी रडायचं नाही लढायचं आम्ही पळून जाणारे नाही काहीही झालं तरी अशा प्रकारच्या नराधमांना त्या ठिकाणी समाप्त केल्याशिवाय आम्ही बाजूला हटणार नाही हे सांगण्याकरता निश्चितपणे आणि ठणकवून सांगण्याकरता या ठिकाणी मी आलो आहे आणि म्हणून त्यांना राजकारण करू द्या खरं म्हणजे मी जर या ठिकाणी सांगितलं तर ही देखील संवेदनहीनता असेल कारण एकाही मुलीवर एकाही महिलेवर अत्याचार झाला तरी देखील ते आपल्याला भूषणावं नाही आहे पण हे जे बोलतायत त्यांना हे देखील समजलं पाहिजे की या ठिकाणी दोन हजार बावीस साली एकवीस साली त्या ठिकाणी चारशे चार हजार एकशे ऐंशी घटना झाल्या होत्या तेवीस मध्ये त्या ते घटना कमी झालेल्या आहेत पण घटना किती कमी झाल्या आणि किती जास्त झाल्या याच्यावर मी याचं मूल्यमापन करत नाही केवळ एवढंच सांगतो की ज्यावेळी तुम्ही अशा प्रकारे संवेदनहीन होऊन पोट दाखवता आणि राजकारण करता त्यावेळी तुमच्या काळात देखील काय झालं होतं याचाही लेखाजोखा आहे पण तो लेखाजोखा मांडून आम्ही कधीच मोठे होणार नाही या ठिकाणी समाजातली ही जी कीड आहे ही कीड आपल्याला संपवावी लागेल आता हे म्हणतात लाडकी बहीण योजना तुम्ही समाप्त करा कारण आमच्या मुली सुरक्षित नाहीत अरे मुलींना सुरक्षित ठेव हो, आणि लाडकी बहीण योजना देखील चालू ठेव हो, लाडकी बहीण योजना तुम्ही कितीही मनसुबे त्या ठिकाणी आखले तरी देखील आम्ही बंद होऊ देणार नाही हे कारणच शोधतायत लाडकी बहीण योजना कशी बंद होईल आणि आपल्याला माहितीये यांचं सरकार देखील आपण बघितलं हे जेव्हा सरकारमध्ये होते त्यावेळी यांचं सरकार हे स्थगिती देणारं सरकार होत खरं म्हणजे या ठिकाणी स्थगितीमान सरकार नको आहे गतीमान सरकार हवं आहे यांच्या काळामध्ये जेव्हा त्या ठिकाणी नव्यानं सरकार आलं जुन्या सरकार मधल्या सगळ्या योजना उद्धव ठाकरेजींच्या नेतृत्वात बंद करण्यात आल्या होत्या आता यांचे मनसुबे हेच आहेत की पुन्हा आम्हाला निवडून द्या म्हणजे आम्ही लाडकी बहीण सारख्या योजना बंद करतो आणि या ठिकाणी खऱ्या अर्थानं जे आम्ही आमच्या बहिणींच्या पाठीशी उभं झालो हो, आहोत ते यांना सहन होत नाही पण आपण पड़ काळजी करू नका बहिणींनो काही झालं तरी मंचावरचे तुमचे भाऊ या ठिकाणी सक्षम आहेत ते तुमच्या पाठीशी पूर्ण ताकदीने राहतील आणि या सगळ्या योजना आणि याच योजना नाही तर आमच्या मनामध्ये अजून अनेक योजना आहेत त्या योजना देखील उत्तम प्रकारे आम्ही त्या ठिकाणी मांडू आणि पार पाडू आताच अजितदादानी सांगितलं आमच्या शेतकऱ्यांकरता त्या ठिकाणी आम्ही विजेचं बिल माफ केलेलं आहे आणि आता आपल्याकडे ज्या उपसा सिंचन योजना आहेत या उपसा सिंचन योजनांना देखील त्या ठिकाणी आम्ही आता योजना आणून त्यांना सोलर वर आणतो आणि त्याचा खर्च देखील अतिशय कमी करायचा आणि शेतकऱ्यांवर त्याचा बोजा पडणार नाही ज्या सहकारी योजना आहेत त्यांना देखील त्या ठिकाणी सोलर वर आणायचं आणि त्या माध्यमातन त्या शेतकऱ्यांवर देखील बोजा पडणार नाही अशा प्रकारची योजना आपण आणलेली आहे आणि साडे बारा हजार मेगावॅट सोलरचं काम आपण सुरू केलेलं आहे येत्या दोन वर्षामध्ये आमच्या शेतकऱ्यांना तीनशे पासष्ट दिवस दिवसा दिवस वीज देण्याचा आमचा निर्णय आहे आणि तीही मोफत वीज आम्ही द्यायला सुरुवात केलेली आहे आमचा जो कष्ट करणारा शेत शेतकरी आहे जो आपल्या शेतीमध्ये राब राबतो राब हाडाचं काडं करतो रक्ताचं पाणी करतो त्या शेतकऱ्याच्या पाठीशी हे आपलं सरकार उभा आहे भगिनी आज आमच्या लाडक्या बहिणी या ठिकाणी आहेत अनेक लाडके भाऊ बाहेर उभे आहेत त्यांना आतमध्ये बसायला जागा मिळाली नाही कारण हा बहिणींचा कार्यक्रम होता पण आमच्या मुख्यमंत्र्यांनी लाडक्या भावांना देखील रिकाम ठेवलेलं नाही आज आपण शिका आणि कमवा सारखी योजना सुरू केली आहे आमच्या भावांना त्या ठिकाणी अप्रेंटिसची योजना आहे ज्यामध्ये दहा हजार रुपयापर्यंत त्यांचा पगार राज्य सरकार देत आहे आणि नंतर त्यांना त्याच ठिकाणी नोकरी मिळेल किंवा त्या एक्सपिरियन्सच्या भरोश्यावर अन्यत्र कुठे नोकरी मिळेल अशा प्रकारे आमच्या भावांच्या हाताला काम देणं ही देखील आमची प्राथमिकता आहे आणि म्हणून मी तुम्हाला एवढंच सांगतो कोणी कितीही टीका केली तरी हे तुमचं सरकार आहे तुमच्या भावांचं सरकार आहे हे सरकार जनते करता बहिणींकरता करता रयते करता, करता काम करतच राहील हा विश्वास तुम्हाला देतो आणि माझं बोलणं संपवतो धन्यवाद जय हिंद जय जै महाराष्ट्र धन्यवाद माननीय उपमुख्यमंत्री साहेब आपण जे आश्वासन दिलं ते खूपच आश्वासक तर आहेच आणि त्याची गरजही होती आपण सांगितलेल्यापैकी ले जो लेखाजोखा या शासनाचा आमच्या समोर दिसतोय तो असा आहे की सगळ्या योजनांना प्रत्यक्षात आणणारं शासन आणि या शासनाचे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री माननीय एकनाथजी शिंदे साहेब आता आपल्याशी संवाद साधत आहेत छत्रपती शिवाजी महाराज की जय भवानी आई अंबाबाईच्या चरणी वंदन करतो राजमाता जिजाऊ बासाहेब महाराणी ताराराणी सामाजिक क्रांतीचे जनक राजश्री छत्रपती शाहू महाराज यांना विनम्र अभिवादन आणि आजच्या या मुख्यमंत्री लाड़, माझी लाडकी भाई योजनेसाठी उपस्थित सर्व एवढ्या मोठ्या संख्येने इकडे नजर पोहोचत नाही तिथपर्यंत माझ्या बहिणी आहेत इकडे नजर पोचत नाही तिथपर्यंत माझ्या बहिणी आहेत इकडेही नजर पोचत नाही तिथपर्यंत माझ्या बहिणी आहेत या सर्व बहिणींना माझा नमस्कार सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा आणि आज आमच्या दोन्ही भावांनी म्हणजे दोन्ही उपमुख्यमंत्री महोदयांनी अतिशय सविस्तर असं या ठिकाणी योजनांच्या बद्दल आपल्याला माहिती दिलेली आहे खरं म्हणजे ही योजना सर्वसामान्य महिलांसाठी सर्वसामान्य बहिणींसाठी आणल्यानंतर अनेक लोकांच्या पोटात दुखायला लागलं त्यांना पोटदुखी झाली डोकेदुखी झाली पाठदुखी सगळे